12 वाजले आज पाथीवर बसाले, कारण की आज आलो चालत तिघी जणी आणि आमची म्हातारी बी आली चालत. हे वटी बांधून राहिली आता, पहिले डोसक्याला बांधून घेते. आणि बंधूचा अजून पत्ता नाही. काल वावरात पाणी ठेवलं होतं, कॅनीतलं उरेल, तेवढ्यात जेवण करून घेतले. आणि आता डबलचं पाणी आता पाहा लागते बंधूची वाट, कधी येतात आणि कधी नाही. चला तर मग लागतो आता कापसाले.
येतो संध्याकाळी लोक एक बुचकं.
संध्याकाळ लोक येतो आता. एक बार जेवलं की टेन्शन नाही, फक्त पाणी पाहिजे. आज तर पाणी बी नाही प्याले. बुचकेच नाही तर निरा तू घरी, आज दाखवतो तुले कशा आहात बुचके.
दाखव बरं.
दाखव बरं म्हणजे व्हिडिओत दाखवतो संध्याकाळी बंडीत गठोडे टाकले की. हा, नीरा बुचके नेतो घरी. एक गठोडं झालं, पण अजून काही पाण्याचा पत्ता नाही, बी नाही आलं. गहू पेराले ना ट्रॅक्टर आला ना अजून आम्हाला पाणी आलं घरून. आज बिगर पाण्याचंच राहा लागते वाटते, पाणी काही येत नाही घरून. आणि आता सध्या वाजू राहिले 2, तर जेवल्यापासून अजून बिगर पाण्याचे आहोत आज. आणि आत्ता सोडतो मी वटी आणि आणतो शेजाऱ्याजवळ पाणी. कॅन खाली. त्याच्याजवळ ॲक्वाचं पाणी आहे का नाही काय माहीत. बोर आहे वावरात, पण बोरचं पाणी प्यायल्यानं होते आता पोट खराब. त्यासाठी आता मी जातो शेजाऱ्या पाजाऱ्याजवळ हिंडतो आणि आणतो पाणी ॲक्वाचं. आय वर्षा, वर्षा वा, पाणी आहे का? बोरीचं पाणी नसतं पेत ना आम्ही. हो का? सांगा. हा? हो. एक दोन गिलास द्या. आहे का? जमलं, जमलं. डबल एका कॅनी पुरतं भेटलं आता पाणी. आता पाणी पितो आणि मग येतो कापूस. पाहिली वाट पाण्याची, पाणी तर काही आलं नाही, पण आता आणलं मग मागूनच शेजाऱ्याजवळून.